mamta kulkarni महामंडलेश्वर झाल्यानंतर अनेकांनी नाराजी व्यक्त केली, परंतु आठवडाभरातच वाद वाढल्यामुळं ममता कुलकर्णीकडून हे पद काढून घेण्यात आलं. इतकंच नाही तर ममता कुलकर्णीवर इतरही अनेक आरोप लावण्यात आले. ममतानं महामंडलेश्वर पद मिळवण्यासाठी दहा कोटी रुपये दिले होते असा गंभीर आरोप ममतावर करण्यात आला. मात्र तिनं हे सगळे आरोप खोडले असून यावर स्पष्टीकरण दिलंय. महाकुंभ दरम्यान mamta kulkarni ही लोकांमध्ये विशेष चर्चेचा विषय बनली. महामंडलेश्वर झाल्यानंतर अनेक संतांनी यावर प्रश्न उपस्थित केले होते, ज्यात dhirendra shastri उर्फ बागेश्वर धाम यांचाही समावेश होता. तसेच योगगुरू रामदेव बाबा यांनीही ममतावर टीका केली होती. dhirendra shastri यांच्या टीकेचा ममतानं चांगलाच समाचार घेतला. एका मुलाखतीमध्ये रामदेव बाबा आणि धीरेंद्र शास्त्रींबाबत ममताला विचारलं असता ती म्हणाली की आता यावर मी काय बोलू शकते, अशा लोकांना महाकाल आणि महाकालीची भीती वाटली पाहिजे, अशा शब्दात तिनं रामदेव बाबांना सुनावलं. यासोबतच धीरेंद्र शास्त्रींच्या विधानावर प्रतिक्रिया देताना ती म्हणाली, धीरेंद्र शास्त्रींच्या वया एवढी मी तपश्चर्या केली आहे. शास्त्रींचं वय पंचवीस आहे, तेवढी माझी तपश्चर्या आहे. पुढे ममता म्हणाली की मी धीरेंद्र शास्त्रींना एवढंच सांगेन की त्यांनी त्यांच्या गुरूंना विचारावं, त्यांच्या गुरूंना दिव्य दृष्टी आहे, त्यांच्या गुरूंना जाऊन विचारावं की ममता कोण आहे आणि शांत बसावं. dhirendra shastri महाकुंभात स्नान करण्यासाठी गेले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना ममता कुलकर्णीच्या महामंडलेश्वर होण्यावर आक्षेप घेतला होता. असं पद फक्त खरी श्रद्धा असणाऱ्या आणि निर्मळ मनानं काम करणाऱ्या व्यक्तीलाच दिलं पाहिजे असं शास्त्री यांनी म्हटलं होतं. तसंच कोणत्याही प्रकारच्या प्रभावाखाली येऊन कोणीही संत किंवा महामंडलेश्वर कसं होऊ शकतं, आपण स्वतः अजून महामंडलेश्वर बनू शकलो नाही असं dhirendra shastri यांनी म्हटलं होतं. दरम्यान आता या संपूर्ण वादाच्या पार्श्वभूमीवर किन्नर आखाड्याचे संस्थापक ऋषी अजय दास यांनी mamta kulkarni आणि आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठी या दोघांनाही आखाड्यातून काढून टाकलंय. या आखाड्याच्या संस्थापकांच्या संमतीशिवाय ममताला महामंडलेश्वर पद देण्यात आलं असाही एक आरोप करण्यात आला होता. आता ममताचं महामंडलेश्वर पद काढून या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न किन्नर आखाड्याकडून केला जातोय.